Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की कारागृह विभाग भरतीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे की गणित आणि बुद्धिमत्तेसाठी विचारले गेलेले होते ते बघूयात आपण कशा प्रकारचे प्रश्न आलेले होते. दोन हजार एकवीस साली झालेली ही एक्झाम होती, तर त्याच्यामधले प्रश्न बघूयात. राजूला एका परीक्षेत गणितात भूगोला भूगोलातील गुणाच्या दुप्पट गुण मिळाले. म्हणजे काय केले, राजूला काय मिळाले, गणितापेक्षा काय केले, भूगोला भूगोलातील गुणाच्या दुप्पट मिळाले. म्हणजेच भूगोलाच्या गुणाची जर दुप्पट केली तर गणिता एवढे गुण मिळाले. इतिहासात भूगोलाच्या निम्मे गुण मिळाले, म्हणजे इतिहासला काय भेटले, भूगोलाच्या निम्मे गुण मिळाले. ठीक आहे. नंतर मराठी व गणितातील गुण समान आहेत, म्हणजे मराठीला जेवढे मिळाले तेवढेच काय मिळाले, गणिताला मिळाले. ठीक आहे. तर त्याला सर्वात कोणत्या विषयात सर्वात कमी गुण मिळाले हे तुम्हाला विचारलेलं आहे. आता बघा इथं गणित आणि भूगोल याच्यामध्ये कमी गुण कोणाला झाले तर भूगोलला झाले. ठीक आहे, कारण भूगोलाच्या दुप्पट गुण कोणाला मिळालेत, गणिताला मिळालेत. म्हणजे जर भूगोल याच्यामध्ये कमी आहे म्हणजे हा पण सगळ्यात कमी नाही आणि मराठी पण कमी नाही, कारण गणित आणि मराठी ह्या दोघांना सेम मिळालेत. आता बघा इथं इतिहास आणि भूगोलामध्ये कंपॅरिझन केले तर भूगोलाच्या निम्मे कोणाला मिळालेत, इतिहासला मिळालेत. म्हणजेच अर्थातच काय, सर्वात कमी कोणाला भेटलेत तर इतिहास या विषयात कमी भेटलेत असं तुम्ही म्हणू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णाची लांबी अनुक्रमे अकरा पॉईंट दोन सेंटीमीटर व सात पॉईंट दोन सेंटीमीटर आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढायचे. चौकोनाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे की एक छेद दोन गुणिले एक कर्ण गुणिले दुसरा कर्ण, म्हणजेच काय इथं येईल बघा, एक छेद दोन गुणिले अकरा पॉईंट दोन गुणिले सात पॉईंट पाच, बे एके बे, बे पंच दहा, इथे गेला झिरो, बे सख्खी बारा, म्हणजेच काय पाच पॉईंट सहा गुणिले सात पॉईंट पाच करा. म्हणजे जर यांचा गुणाकार केला तर तुमचं उत्तर काय येईल, बेचाळीस एवढं तुमचं उत्तर येणार आहे. गुणाकार करून बघा तुम्हाला बेचाळीस एवढं उत्तर येईल. म्हणजेच काय असेल की बेचाळीस चौरस सेंटीमीटर एवढं काय असेल त्या चौकोनाचं क्षेत्रफळ असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. हे एकदम साधा गुणाकार दिलेला आहे तुम्हाला इथं, याचा आणि याचा गुणाकार करायचा आहे. आता बघा पंचवीस नव्वे किती, डायरेक्ट इथं तुम्ही गुणाकार असा करू शकता. पंचवीस नव्वे किती येतात, दोनशे पंचवीस, म्हणजे इथं राहिला पाच आणि इथं बावीस, पंचवीस सख्ख झाले दीडशे, दोन सात आणि हे झालं. नंतर याच्यामध्ये काय करायचं आहे की एकतीस गुणिले पंचवीस ऍड करायचे आहेत. ठीक आहे, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पाच आणि दोन सात आणि इथं सात, आणि ह्या दोघांची बेरीज करा, पाच आणि पाच दहा येईल, सात आणि दोन नऊ एक दहा, सात आणि सात चौदा आणि एक पंधरा आणि दोन म्हणजे दोन हजार पाचशे. ही एक मेथड झाली. डायरेक्ट तुम्ही काय करू शकता, त्यांचा गुणाकार करू शकता. ठीक आहे, ह्या गुणाकार केल्यानंतर तुम्हाला उत्तर काय आलं, दोन हजार पाचशे एवढं उत्तर आलेलं आहे. आणि जर तुम्ही ट्रिक वापरली तर बघा याच्यामध्ये ट्रिक कोणती वापरू शकता? दोन्हीमध्ये पण काय आहे पंचवीस कॉमन आहे, म्हणजे जर मी इथं पंचवीस कॉमन घेतलं, इथं जर पंचवीस कॉमन घेतलं याच्यामधून तर राहतं काय एकोणसत्तर, आणि ह्याच्यामधून जर पंचवीस कॉमन घेतलं तर राहतं काय एकतीस. ह्या दोघांची आधी काय करायचं, ब्रॅकेटमधलं सॉल्व्ह करून घ्या. पंचवीस गुणिले नऊ आणि एक इथे डायरेक्ट करू शकता, पंचवीस गुणिले नऊ आणि एक दहा, सहा तीन नऊ आणि एक दहा, म्हणजेच पंचवीस गुणिले शंभर केल्यानंतर काय येईल दोन हजार पाचशे हे तुमचं उत्तर येणार आहे. कोणत्याही मेथडनं तुम्ही सॉल्व्ह करू शकता, फक्त सेकंड मेथडने तुम्हाला टाइम कमी लागेल. आता बघूयात पुढचा प्रश्न. पदावली कशी सॉल्व्ह कराल? पहिल्यांदा गुणाकार आणि भागाकार करून घ्या. बारा पंचे किती येतात साठ, अधिक चोवीस भागिले सहा किती येतं चार, आणि इथं वजा तीन. साठ अधिक चार किती येईल चौसष्ट वजा तीन केल्यानंतर किती येतं एकसष्ट, हे तुमचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. एका सांकेतिक भाषेत एन म्हणजे हे हे ह्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत, तर नियरला काय येईल असं तुम्हाला विचारलेलं आहे. एन ला कोणता नंबर आहे बघा, एन ला आहे तीन, नंतर ई ला कोणता नंबर आहे सात, ए ला कोणता नंबर आहे नऊ आणि आर ला कोणता नंबर आहे तर अकरा, म्हणजे तीन सात नऊ अकरा हे तुमचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. अगदी जे फक्त काय त्या लेटर्सला तुमचे नंबर्स दिलेले आहेत ते फक्त तुम्हाला इथं लिहून घ्यायचे आहेत. पुढचा प्रश्न बघूयात. एक जानेवारी रोजी सोमवार असेल तर त्याच वर्षी चार फेब्रुवारी रोजी कोणता वार असेल? आता एक जानेवारी बघा, आता इथं एक जानेवारीला कोणता आहे सोमवार आहे, त्याच्यामध्ये जर सात ऍड केले तर किती आठला पण कोणता असेल सोमवार असेल, नंतर सात ऍड केल्यानंतर पंधराला पण सोमवार असेल, बावीसला पण सोमवार असेल, बावीस मध्ये सात केल्यानंतर एकोणतीसला पण काय असणार आहे सोमवार. आता जानेवारी हा कोणता एकतीस महिना आहे म्हणजे एकोणतीस तीस आणि एकतीस इथं काय असेल मंगळवार आणि बुधवार असेल. नंतर एक दोन तीन चार आणि किती विचारले आपल्याला त्याच वर्षी चार फेब्रुवारीला विचारले, म्हणजे इथपर्यंतच विचारले. आता बघा एकतीसला बुधवार असेल, एकला गुरुवार, दोनला शुक्रवार, तीनला शनिवार आणि चारला अर्थातच रविवार, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल ऑप्शन एक हे उत्तर असणार आहे. नेक्स्ट प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येत पाच या अंकाचे स्थानिक मूल्य सर्वाधिक आहे हे तुम्हाला विचारलेलं आहे. तर स्थानिक मूल्य म्हणजे काय, हा एकक, दशक, शतक, हजार आणि दश हजार, म्हणजे तो सगळ्यात जास्त कोणत्या संख्येमध्ये डाव्या बाजूला आहे, म्हणजे इकडून जर सुरुवात केली तुम्ही इकडून तर सगळ्यात जास्त ह्या बाजूला कोणता आहे बघा. आता ह्या पाचची किंमत किती असणार आहे तर पन्नास असणार आहे, ह्या पाचची किंमत आहे पाचशे, ह्या पाचची किंमत आहे पाच हजार आणि ह्या पाचची किंमत आहे चार शून्य पन्नास हजार, म्हणजे सगळ्यात जास्त मूल्य कोणत्या पाचचं आहे तर ऑप्शन नंबर चार याचं मूल्य आहे असं तुम्ही म्हणू शकता.
पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणत्या संख्येस तीन निशेष भाग जातो? कोणत्या संख्येस तीन निशेष भाग जातो म्हणजे तीनची कसोटी काय आहे? संख्येतील अंकांची जर तुम्ही बेरीज केली तर त्या बेरजेला जर तीन न भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला तीन न भाग जातो असं तुम्ही इथं म्हणू शकता. जर तुम्हाला कसोट्याचं पूर्ण लेक्चर पाहिजे असेल तर ती लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, ते लेक्चर बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या दोन पासून ते पुढे बारा पर्यंत आणि नंतर पुढच्याही काही कसोट्या कशा असतात ते व्यवस्थित समजेल. आता बघा ह्या सगळ्या अंकांची बेरीज केली, एक अधिक चार किती येतं पाच, पाच आणि सहा अकरा, अकरा आणि सात किती येतं अठरा, अठराला जर तीन न भाग गेला तर किती येतं, हा तीन न पूर्णपणे भाग जातं असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघूया. शंभर मुलांच्या वर्गात साठ मुले चहा पितात, चाळीस मुले कॉफी पितात. म्हणजे बघा आता इथं साठ मुले काय करतात, चहा पितात, चाळीस मुले काय करतात, कॉफी पितात, पंचवीस मुले चहा किंवा कॉ चहा आणि कॉफी दोन्ही पितात. पंचवीस काय करतात, चहा अधिक कॉफी पितात. तर त्या वर्गात चहा आणि कॉफी न पिणारे, आता हे काढूयात की आपण चहा आणि कॉफी पिणारे काढूयात. चहा साठ पितात, कॉफी चाळीस पितात, म्हणजे साठ अधिक चाळीस केलं तर किती येतं, शंभर येतं. पण ह्या शंभर मध्ये हे पण मिसळले गेलेले आहेत, जे चहा आणि कॉफी हे दोन वेळा मोजले गेलेले आहेत, म्हणजे इथं राहिले पंच्याहत्तर. पंच्याहत्तर असे मुलं आहेत की ते चहा किंवा कॉफी किंवा दोन्ही पिणारे आहेत. म्हणजे टोटल मुलं जर शंभर असतील तर त्यातले पंच्याहत्तर काय करतात, चहा पितात किंवा कॉफी पितात किंवा दोन्ही पितात. मग न पिणारे किती असतील, शंभर वजा पंच्याहत्तर म्हणजेच पंचवीस ही मुलं काय असणार की ते चहा किंवा कॉफी न पिणारे आहेत असं तुम्ही. पुढचा प्रश्न बघूयात आपण. एका शेअर शेअरचा बाजारभाव हा एक हजार असताना तो शेअर ठीक विकला व त्यावर झिरो पॉईंट एक टक्के दलाली दिली तर शेअर विक्रीनंतर मिळणारी रक्कम किती? आता ज्यावेळेस दलाली असते त्यावेळेस काय असतं की विक्रीनंतर जेवढी आपल्याला किंमत मिळते त्याच्यातून ती वजा करून राहिलेली शेवटची रक्कम असते ती फक्त आपल्याला मिळते. आता बघा याच्यामध्ये झिरो पॉईंट एक टक्का दलाली म्हणजे शंभरावर झिरो पॉईंट एक एवढी रक्कम असेल तर एक हजारावर किती हे काढावं लागेल पहिल्यांदा, म्हणजेच दहा गुणिले झिरो पॉईंट एक केल्यानंतर किती येतं, एक येतं, म्हणजे एक रुपया दलाली गेली. म्हणजे एक हजार रुपयामधून जर एक वजा केला तर नऊशे नव्याण्णव रुपये हे तुम्हाला काय भेटणार आहेत, रक्कम भेटणार आहे असं तुम्ही इथं म्हणू शकता. जर दलाली किंवा रिबेट हे काय आहे हे तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओची लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला त्याचे पूर्ण कन्सेप्ट क्लिअर होतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे पी वाय क्यूचे याच्या रिलेटेड क्वेश्चन्स टाकल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि तो व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. Thank you.